ऊन वारा पाऊस एकटा लढलाय. ऐका, परिस्थिती संग एकटा लढलाय आणि समाजा संग एकटा लढलाय. कुणासाठी? फक्त मुलाबाळांसाठी. ध्यानात असू द्या. तुमचा बाप सगळ्यांचा एक दिवस वाघ होता राजानो, वाघ. आता तो थकलाय, आता तो थकलाय, म्हणून त्याची तुम्ही झिरो किंमत करू नका. तुमचा बाप जर वाट्यावर बसला असता ना, वाट्यावर, त्याचा आता हातपाय असं थरथर कापत असते. आता पाणी सुद्धा त्याला नीट धरता येत नाही. असं पाणी सांडलं, चहा सांडला, त्याच्यावर रागू नका, चिडू नका, कारण एक दिवस तो सुद्धा वाघ होता. आज आपण त्या वयात आहे, आज त्यांचा हात हलतायत, उद्या तसं आपलं सुद्धा हात हलणार आहे. ध्यानात असू द्या. हे विसरू नका राजांना, ध्यानात असू द्या. त्यांनी आपलं बालपण सहन केलंय आपल्या आई वडिलांनी, आता त्यांचं म्हातारपण सहन करण्याची जबाबदारी आपली आहे. आजोबा आपले थकलेले आहेत, वडील थकलेले आहेत, ते जर वाट्यावर बसले आणि ते जर हाक मारले ना तुम्हाला, ए इकडे ये, पुढे निघून जाऊ नका, माघारी या. ते काय म्हणतात ते ऐका. ती एकच गोष्ट दिवसात तुम्हाला चार चार वेळा सांगतात, चार चार. त्यामुळे तुम्ही चिडून जाऊ नका. तुम्हाला लय अक्कल ही मला पण माहिती, पण ती काय म्हणते ते ऐका आणि फक्त हो करतो म्हणायचं, बाबा काळजी करू नका. ते का तुम्हाला सांगतात माहिती का एक गोष्ट चार चार वेळा? कारण ते तुमच्यावरती निस्वार्थी प्रेम करतात, निस्वार्थी. आणि जगाच्या पाठीवरती निस्वार्थी प्रेम करणारे पात्र म्हणजे आई आणि वडील ध्यानात असतो. आबा एवढी माया, आबा एवढी माया त्यांच्या अंतःकरणात आपल्याबद्दल, म्हणून हाक मारतात. उरामध्ये माया ज्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामधी हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाप, लय अवघड हाय गड्या उमगाया बाप, उमगाया बाप. राजांनो, हे दोन पात्र आयुष्यात निघून गेले ना, सगळं संपलं तुमचं राजांनो, असू द्या. बाकी सगळे आपल्यावरती प्रेम करायचं ती स्वार्थापोटी प्रेम करतात. निस्वार्थी प्रेम करणारे दोनच पात्र आहे, आई आणि वडील. एकटा बाप किती लढलाय आपल्यासाठी ऐका, आपला बाप किती झटलाय ऐका. आयुष्यभर तो नशिबाशी झटला. आपला बाप आपल्यासाठी किती झटलाय ऐका. आयुष्यभर तो नशिबाशी झटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला. नांगराच्या संग ढेकळ उचलीत राहिला. आपल्यासाठी, फक्त आपल्यासाठी आपल्या बापाने काय काय केले ऐका. नांगराच्या संग ढेकळ उचलीत राहिला, दारिद्र्याच्या जखमा कष्टाने शिवत राहिला. तळहाताचा पाळणा करून संसार पेलविला, संसार पेलविला. उन्हावर पावसात कधी नाही थकला, उन्हावर पावसात कधी नाही थकला. तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला. ऐका अजून काय काय केलं, ऐका काय काय केलं आपल्या बापाने, ऐका. ऊन वारा पाऊस एकटा लढलाय आपल्यासाठी, एकटा. तो उपाशी झोपला, आपल्याला उपाशी पोटी त्यांनी झोपून दिलं नाही. त्यांनी फाटके कपडे घातले आपल्या बापाने, आपल्याला उघडं फिरून दिलं नाही. तो अनवाणी फिरला आपला बाप, पण आपल्याला बिना चप्पलचं त्यांनी शाळेत जाऊन दिलं नाही. राजाला ऐका. ए फाटल्या चपलीला घाली, ऐका, काया शरीरात घाम जिरवीत राहिला. ए राजानो ऐका, तुम्ही म्हणता ना बापाला तू माझ्यासाठी काय केलं, सहज म्हणता तू माझ्यासाठी काय केलं. ऐक, काया शरीरात घाम जिरवीत राहिला, नेहमी पोटावर हात फिरवीत राहिला. हे केले आपल्या बापाने आपल्यासाठी, हे केले. हे फाटल्या चपलीला घाली सुतळी बांधून या, सुतळी बांधून या. भुकेचा बांध त्याचा कधी नाही फुटला, भुकेचा बांध त्याचा कधी नाही फुटला. तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, डोंगरावानी वाटला. हे तुम्ही म्हणता ना माझ्या बापाला अक्कल नाही, तू माझ्यासाठी काय केलं, हे केलं आपल्या बापाने, ध्यानात असू द्या. कोणी भाग्यवान आहात राजांनो, भाग्यवान आहात.